मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांच्या थेट खात्यात रक्कम जमा होऊ लागली अन या योजनेचा अनेक महिलांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाला. केवळ पैशांच्या अडचणींमुळे कुटुंबाला हातभार लावण्यात अडचणी येत होत्या, त्या राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे दूर होण्यास मदत मिळाली. अनेक कष्टकरी महिलांनी या पैशातून कुटुंबाच्या उदरनिर्वाहाकरिता आवश्यक कौशल्य संपादित करून स्वयंरोजगार निर्माण केला आहे. नुकतेच रक्षाबंधन सण पार पडले, त्या अनुषंगाने जिल्ह्यातील महिलांनी आपल्या लाडक्या भाऊ देवाभाऊंसाठी राखी बनवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरात उपस्थित असलेले पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. अहिल्यानगरमधून पहिल्या टप्प्यात 4000 राख्या पाठविण्यात आल्या असून उर्वरित राख्या लवकरच तयार करून पाठवणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी भाजप महिला मोर्चा शहर आणि जिल्हा पदाधिकारी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दरम्यान पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्याकडे राखी सुपूर्द करताना महिलांनी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ देवाभाऊ अशा जोरदार घोषणा दिल्या.
आपण या ठिकाणी देवाभाऊंचं प्रेम पाहता त्यांनी केलेलं कार्य, त्यामुळे झालेल्या सगळ्या लाडक्या बहिणी भावूक झालेल्या आहेत आणि त्या रक्षाबंधनासाठी देवाभाऊंना राख्या पाठवायला आतुर झालेल्या आहेत. आम्हाला अनुभव इतका चांगला आलाय की देवाभाऊंविषयी ते इतकं भरभरून बोलत होत्या आणि त्यांनी त्यांच्या जे काही त्यांना संदेश द्यायचा आहे त्या संदेशामार्फतही त्यांनी खूप त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. काहींनी जी परिस्थिती नव्हती अशांनी त्या ठिकाणी आपल्या मुलांची फी भरण्यासाठी त्या 1,500चा कसा उपयोग झाला हे व्यक्त केलंय. तर कोणी आपलं घराचा एक थोडासा आधार म्हणून कोणी गिरणी घेतली आहे, कोणी शिलाई मशीन घेतली आहे, असा त्यांनी या ठिकाणी उपयोग केला आहे. खरोखर देवाभाऊंची ही राखी मानाची आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण देवाभाऊंचं कार्यच एवढं आम्हाला काही प्रेरणा देऊन जात आहे की देवाभाऊंसारखं कार्य आजपर्यंत आम्हाला पाहायला मिळालं नव्हतं आणि त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला या ठिकाणी पदाधिकारी म्हणून खूप अभिमान आहे की देवाभाऊंचं कार्य आम्हाला काही पुढे नेता येत आहे आणि ज्या खरंच गरजू महिला आहे त्यांच्यापर्यंत आम्ही ते काम पुढे नेतोय आणि त्यामुळे आम्हाला खरोखर अभिमान आहे. जय देवाभाऊ, असेच आमच्या पाठीशी राहा. आणि आमचं जवळपास 15,000चं टार्गेट आहे. आता आम्ही जवळजवळ 4-1 हजार राख्या आज दिल्या आहेत आणि काहींना अचानक वेळ बदलल्यामुळे काहींच्या राख्या अजून इथपर्यंत पोहोचल्या नाही, पण त्या 2 दिवसात निश्चित पोहोचतील. आम्हाला 17 तारीख ही दिलेली होती आणि अचानक ते 15 तारखेला काही येऊ शकले नाही महिला, तर आमच्या काही राख्या शिल्लक आहेत आणि त्या आम्ही 2 दिवसात सगळ्या पाठवणार आहोत. आमचं टार्गेट पूर्ण करणार आहोत आणि देवाभाऊंचे आशीर्वाद असेच आम्ही सतत मागणार आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला जी देवाभाऊंकडून ही 1500 रुपयांची जी महिला मंडळींसाठी जी काही भेट येते दर महिन्याला, तर त्याच्यामुळे महिला खूप खुश झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे महिलांनी ज्या काही म्हणजे घरच्यांच्या ह्याच्यावर अवलंबून असायच्या पैशावर, तर त्या आता त्या पैशावर अवलंबून नाही आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे एक माझी मैत्रीण आहे, तिला कॉम्प्युटर क्लास करायचा होता, तर तिने ती फी भरली आणि ती खूप आनंदित झाली तिने, कारण ती कॉम्प्युटर शिकली. आणि एक महिला अशी आहे की तिने शिवण क्लास केला आणि तिने आज स्वतःचा म्हणजे तिने स्वतःचा व्यवसाय त्याच्यावर सुरू केलेला आहे. आणि तिच्या मुलांना पण ती खूप छान प्रकारे म्हणजे मुलांना जे काही क्लास लावायचे होते, काय लावायचे होते, तर ती ह्या योजनेतून ते क्लासची फी ती आता भरतीये आणि तिला पण खूप आनंद झाला. म्हणजे खूप अशा महिला आहेत की त्या ह्या 1500 रुपयांचा उपयोग स्वतःच्या प्रगतीसाठी करतायत. एका महिलेने म्हणजे हे केलं, छोटीशी अशी चहाची टपरी सुरू केली, तर ते 1500 रुपये म्हणजे खूप नाहीये चहाची टपरी सुरू करण्याच्या दृष्टीने, पण त्या महिलेला हा आत्मविश्वास आलाय की ह्या 1500 रुपयावर मी चहाचा व्यवसाय सुरू करू शकते आणि ती खूप सक्षमपणे तो चहाचा व्यवसाय आज सुरू केलेला आहे तिने. म्हणजे महिला ह्या 1500 रुपयामुळे महिला इतक्या खुश झालेल्या आहेत की खरंच देवाभाऊ म्हणजे त्यांचा सख्खा भाऊ असल्यासारखं त्या मानतात आणि त्यांनी देवाभाऊंना ह्या राख्या त्यांना पाठवल्यात आणि त्याच आज आम्ही पालकमंत्र्यांकडे सुपुर्द केलेल्या आहेत आणि महिला खूप आनंदित झालेल्या आहे. आणि मी एकच म्हणते की देवाभाऊ लय भारी, देवाभाऊ लय भारी, महिला मंडळी आनंदली सारी.